मौसम है बडा कातिल. आजचं वातावरण एकदम थंड आणि गार वाटत आहे एकदम. आणि इथं भाकरी करायचं काम चालू आहे घरात. नवीन लुक <laughs> आवडते नक्की कमेंट करून सांगा. जर चांगला वाटत असेल तर, चांगला वाटत नसेल तर फक्त बघून सोडून द्या. आणि चुकून चकमका लागली आहे तर काल रात्रीपासून माझ्या मते एक 100 वेळा तर सांगितलेलं असेल की धुतले मी स्वच्छ, धुतले धुतले, चमका लागले. तर हे बघू शकताय. <laughs> पण दाखवूया म्हटलं यूट्यूब फॅमिलीला. तर बघा हे किती स्वच्छ धुतलेलं आहे ना.
मग काय दाखवत आहे? काय?
योगा हे हे हिनं धुतले, गेलेच पळून आत. बाय, पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत टेक केअर.